तर नमस्कार मंडळी, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण आहोत जीर्णनगरमध्ये, जीर्णनगरच्या उत्तमापूर नावाच्या एका गावामध्ये. जीर्णनगर नाही माहिती? बरं, सोपं करून सांगतो. तर पूर्वी जुन्नरला जीर्णनगर असं म्हणायचे आणि आता आपण ज्या गावामध्ये त्या गावाचं नाव आहे ओतूर. ओतूरलाच उत्तमापूर असं म्हणायचे. म्हणजेच आजच्या जुन्नरच्या ओतूर नावाच्या गावामध्ये कपर्दिकेश्वर नावाचं एक मंदिर आहे. तर या ठिकाणी आपण आज आलो आणि त्या मंदिराला आपण भेट देणार आहोत आणि ते पाहणार आहोत. भन्नाट असा नंदी मंडप या ठिकाणी, दगडातला हा नंदी मंडप आणि त्याच्यामध्ये नंदी महाराज विराजमान आहेत. आपली जी काही बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यांची प्रतिकात्मक छोटी छोटी मंदिरं सुद्धा या ठिकाणी बनवली. ही ती छोटी छोटी मंदिरं आहेत आणि ही मुख्य कपर्दिकेश्वराचं मंदिर. अतिशय सुंदर असा मंदिराचा हा सगळा परिसर आहे आणि त्याच्यामध्ये ही दीपमाळ आहे. तर ही दीपमाळ खरं तर आत्ता घडवलेली आहे, म्हणजे आत्ता एवढ्यातली आहे, ही काही जुनी नाही आहे. पण ह्या दीपमाळेवर या मंदिराचा इतिहास सांगणारे काही शिलालेख आहेत. चला आपण ते शिलालेख पाहूयात काय आहेत ते. इथल्या या शिलालेखानुसार या मंदिराची उभारणी सहाव्या शतकामध्ये शिलाहारांच्या कपर्दी एक या राजाने केली. बहामनींनी याची तोडफोड केली, औरंगजेबाने याची तोडफोड केली, मग ती पुन्हा उभारणी कुणी कुणी केली, जीर्णोद्धार कुणी केला, तुकोबारायांसंबंधित सुद्धा या ठिकाणी काही गोष्टी लिहिलेल्या आहेत. तर ते सगळं काय काय आहे ते सगळं कॅप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही जाऊन ते नक्की वाचा.